नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
राजकारण विरहित विकास कार्य करायचे व विकास कामामुळे मतदारसंघातील नागरिकांमध्ये समाधान पाहायचे व विकास म्हणजे काय हे या राज्याला दाखवून दिलेले दाम्पत्य म्हणजे जोल्ले दाम्पत्य. आज त्यांच्या कर्तृत्व नेतृत्वामुळे तालुक्याचा सर्वांगीण विकास झाला असून विकास कामांमध्ये मतदारसंघाला मॉडेल असे मतदारसंघ बनवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सर्वांसाठीच मार्गदर्शक असल्याचे मत हालशुगर संचालक विद्यमान नगरसेवक शरद जंगटे यांनी व्यक्त केले. आज बोरगाव येथील जलधारा हनुमान मंदिर येथे पेव्हिंग ब्लॉक कामाचा शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नाने सदर कामासाठी पाच लाख पन्नास हजार रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या ठिकाणी ब्लॉक बसवावे अशी अनेक दिवसांपासून हनुमान भक्तांची मागणी होती. या मागणीची दखल घेत आमदार शशिकला जोल्ले यांनी सदर कामासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. बोरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी ही कोट्यवधी रुपयांचे अनुदान दिले असून लवकरात सर्वच कामांना सुरुवात होणार असल्याचे शेवटी जंगटे यांनी सांगितले. जलधारा मंदिराचे मुख्य प्रवर्तक जयपाल फिरगन्नावर यांनी स्वागत करून प्रास्ताविकात असंख्य भक्तांच्या मागणीनुसार हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येत आहे. यासाठी आमदार शशिकला जोल्ले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांचे विशेष सहकार्य मिळाले असल्याचे सांगितले. कार्यक्रमात शिवाजी भोरे, माजी नगरसेवक उत्तम कदम, अजित तेरदाळे, अजित कांबळे, शेषू एदमाळे, महिपती खोत, जितेंद्र भोजे, आर एस पचंडी, भरत कांबळे, शंकर गुरव, जिन्नू अमनावर, किसन गोसावी, फिरोज अपराज, अमित माळी, बाहुबली पाटील, भरत पाटील, बाहुबली चौगले, राजू अमनावर, प्रकाश कोपर्डे उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.